आई तुझ्या गचरणी आभाळ धरणी येऊन विसावले, देवादिकांचे संकट जाई ग हरुनी तुझ्याच कृपेमुळे. नाद झंकार तू सारा संसार तू, नाद झंकार तू सारा संसार तू, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.
जगदंबे आई जगदंबे आशेचा अंकुर दे, आई जगदंबे आई जगदंबे तुझी छाया निरंतर दे.
आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे. घाट घालू किती वाट पाहू किती लाट मायेची होऊ नये, कणा कणात तू मना मनात तू जीवा शिवात तू अंबे. धावा ऐकून भक्ताचा आई हाकेला धावून ये, ओढ साठली डोळ्यात मन भेटी.
नवरात्रीचे आणखी चार दिवस शिल्लक आहेत, तर या चार दिवसात कसं नियोजन असेल आणि भाविकांचं या नवरात्र उत्सवाला कसा प्रतिसाद लाभतोय?
नाही, निश्चितच दररोज आठ वाजल्यापासून दहा वाजेपर्यंत विविध कार्यक्रम होतात आणि दांडिया रास सुद्धा केला जातो. आज शेकडो भाविक रोज सकाळपासून रात्री दहा अकरा वाजेपर्यंत इथे दर्शन घेतात आणि सर्व आनंदी आहेत की असं सुंदर मंदिर झालेलं देवीचं मंदिर असल्यामुळे खरोखर संपूर्ण करंजाडेवासीय आनंदी आहेत. आज आपण पाहिलं तर खारघरमधनं सुद्धा महिला भगिनी येऊन गेला, खोपोलीत नाही येतात, म्हणजे जसं समज तसे लोक आहेत आणि खूप आनंदाचं वातावरण असल्यामुळे आई तुळजाभवानीचा आशीर्वाद असल्यामुळे निश्चितच या वातावरण आनंद आहे आणि म्हणून सर्वांना इथे आनंद मिळतो.
खासदार श्रीरंग आप्पा बारणे हे या ठिकाणी येऊन गेलेले आहेत, दर्शन घेऊन गेलेले आहेत, नक्की काय सांगाल?
निश्चितच खासदार मावळचे खासदार संसद रत्न बारणे साहेब त्यांना विनंती केली होती की आपण दर्शनाला यावे, ते म्हटलं निश्चितच, कारण मंदिराच्या उद्घाटनाच्या वेळेस सेशन चालू असल्यामुळे त्यांना येता आलं नाही. त्यांनी मला तेव्हाच शब्द दिला होता की ज्या वेळेस नवरात्र असेल तर मी नक्की येणार आणि काल ते इथे नवरात्र आले, ते भेट देऊन गेले आणि निश्चित असे आमचे आमदार महेंद्र शेठ थोरवे, मंत्री भगत भरतशेठ गोगावले हे सुद्धा येणार आहेत. कारण शिवसेना शाखेच्या वतीने जेव्हा एखादा उपक्रम राबवला जातो तेव्हा आमची सगळी नेते मंडळी ही आम्हाला सहकार्य करते आणि ते आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी निश्चित इथे येत असतात.
पैठणीचा हा खेळ विशेष करून महिलांसाठी खेळला जात आहे, तर काय भावना आहे?
सर्वप्रथम शारदीय नवरात्रोत्सवाच्या सर्वांना, सर्व भाविकांना, महाराष्ट्रातील सर्व तमाम जनतेला म्हणून शुभेच्छा. करंजाडेमध्ये पंचवीस वर्षापासून नवरात्रोत्सव होतोय, परंतु यावर्षी वैशिष्ट्य असे की नवीन मंदिर आपण बांधलेलं आहे आणि शिवसेना श- करंजाडे शहर आणि दुर्गामाता मंदिरच्या विद्यम संयुक्त विद्यमाने आम्ही यावर्षी नवरात्रोत्सव सुरू केलेला आहे. खऱ्या अर्थाने आपण पाहिलं असेल, पहिल्या दिवसापासून पाहिलं असेल की अं, मुलांचे सोलो डान्स झाले, ग्रुप डान्स झाले, त्यानंतर काल पाककला स्पर्धा झाली, नंतर रांगोळी स्पर्धा झाली. आज आपण पाहिलं असेल तर खेळ पैठणीचा हा एक खेळ सुरू झालेला आहे. उद्या आपण पाहिलं असेल तर न- चित्रकला स्पर्धा आहे. त्यानंतर विशेष दररोज आम्ही विविध कार्यक्रम ठेवलेले आहेत, कारण जेणेकरून या करंजाडे शहरामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यातून इथे लोक राहायला आलेत आणि त्यांना हे कुटुंब वाटावं, आम्ही सुद्धा आमच्या गावात आहोत असं त्यांना आनंद व्हावा आणि म्हणून हा भव्य आयोजन शिवसेना करंजाडे आणि दुर्गामाता मंदिराच्या वतीने केलेलं आहे.
नवरात्र उत्सवाचा सर्वत्र जागर केला जात आहे. आपण आज या ठिकाणी पैठणीचा खेळ पाहत आहोत, महिलांची देखील गर्दी आहे, नक्की काय होणार आहे?
अ, निश्चितच हा जो कार्यक्रम आहे हा महिलांचाच आहे, त्यामुळे महिलांची प्रचंड गर्दी आहे. याच्यामध्ये महिलांचे खूप सहभाग आहे. करंजे शहर करंजाडे शहराचे सर्व महिलांना आपण इथे आमंत्रित केलं आहे. त्यांनी खूप मोठ्या संख्येने इथे सहभाग घेतला आहे. खरंच ही आनंदाची गोष्ट आहे आणि पुढल्या वर्षी सुद्धा असं वाढतच राहील आपला उत्सव, असं आम्ही सर्वांना ग्वाही देतो.